नमस्कार मित्रांनो, समृद्धीचा महामंत्र Mahadhan या कार्यक्रमात आपलं शुभ स्वागत. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे. पण आता मात्र ही परिस्थिती उलट झाली आहे. शेतीमध्ये अनंत प्रकारच्या अडचणी आहेत. लहरी हवामान, वीज आणि पाण्याची टंचाई, त्याचबरोबर अपुरं भांडवल, मजुरांच्या समस्या, एक नाही तर अनेक प्रकारच्या समस्या आहेत. पण या समस्यांवर मात करून शेतकरी 125 कोटी जनतेसाठी अन्नधान्याचं उत्पादन घेतोय. त्याबद्दल या शेतकऱ्याला सलाम. अशी परिस्थिती असून सुद्धा काही शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विक्रमी उत्पादनं घेत आहेत. त्यांची मेहनत, त्यांचे प्रयत्न, त्यांची यशोगाथा तुमच्यापर्यंत पोहोचावी या उद्देशाने स्मार्ट केम टेक्नॉलॉजीज नवा कार्यक्रम घेऊन येत आहे, समृद्धीचा महामंत्र Mahadhan. प्रत्येक शेतकऱ्याला हमखास उत्पन्न देणारं पीक हवं असतं. त्यापैकी एक पीक म्हणजे ऊस. शेतकऱ्याची फार मर्जी आहे ऊसावर. महाराष्ट्रामध्ये ऊस हे महत्त्वाचं नगदी पीक आहे. 9.5 ते 10.5 लाख हेक्टर क्षेत्रामध्ये ऊसाचं पीक घेतलं जातं. काही शेतकरी तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विक्रमी आश्चर्यकारक पीक घेत आहेत. अशा शेतकऱ्यांना भेटायचं तुम्हाला? चला तर मग सांगली जिल्ह्यातील कृषीभूषण शेतकरी संजीव माने यांना भेटूयात. संजीव माने यांनी एकरी 100 टन ऊस उत्पादन ही संकल्पना प्रत्यक्षात आणली आणि ही संकल्पना इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवली. काही शेतकरी मित्रांनी 100 टनाहून अधिक उत्पादन घेतलं. ही संकल्पना नेमकी काय आहे हे जाणून घेऊयात आपण संजीव माने यांच्याकडून.
1996-97 साली एकरी 100 टन ऊसाचं उत्पादन निघेल का या दृष्टीने मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या शेतीमध्ये महाराष्ट्रात पहिला हा प्रयोग मी सुरू केला. 5 एकरावरती ऊसाची लागण होती, 3 फुटाची सरी, 2 सऱ्यामध्ये ऊस लावायचा, एक सरी रिकामी, ज्याला मी पट्टा पद्धत किंवा जोडवळ म्हणतो, अशा पद्धतीने लागण केलेली होती. ठिबक सिंचन पूर्णपणे जोडून घेतलेलं होतं आणि या लागणीमध्ये पहिल्याच वर्षी मला एकरी 98.5 टनाचं उत्पादन मिळालं. सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं.
हेच उत्पादन हळूहळू लखपती योजना म्हणून आमच्याकडं सुरुवात झाली. शिंदेमळा शेतकरी विकास मंच आमचा लखपती योजना म्हणून आम्ही सुरू केली. त्या दरम्यान कारखाने आम्हाला 1000 रुपये प्रति टन असा दर अंदाजे द्यायचे. एकरी 100 टन ऊसाचं उत्पादन काढा, 1000 रुपये प्रमाणे 1 लाख रुपये मिळवायचे स्वतःच आणि लखपती व्हायचं, अशी ती योजना खूप मोठ्या प्रमाणात सर्वांनी उचलून धरली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ही योजना राबवली गेली. प्रत्येक साखर कारखान्यावरती लखपती योजनेचं स्वागत झालं आणि ती सुरुवात झाली. खरं तर आता ही लखपती योजना परवडते का? निश्चितपणे ती परवडते. एकरी 100 टन जर ऊसाचं उत्पादन निघालं तर साधारणतः त्याला 70-1 हजार रुपये पहिल्या दिवशी लागण करायला सुरुवात करायच्या अगोदर मशागतीपासून कारखान्याला ऊस तुटून जाऊन कारखान्यात पडेपर्यंतचा एकूण खर्च 70 ते 75 हजार रुपये येतो. 2500 रुपयाच्या आसपास आमच्या परिसरामध्ये दर आहे एक टनासाठी. याचा जर विचार केला तर 2,50,000 रुपये आमच्या खात्यावरती 3 टप्प्यामध्ये किंवा 4 टप्प्यामध्ये जमा होतात. यातले 70-75 हजार किंवा 80,000 वजा जाता साधारणतः 1,70,000च्या आसपास निव्वळ नफा आमच्या खात्यावरती जमा शिल्लक राहतो. सुरुवात माझी एकरी 22 टन ऊस उत्पादनाची होती. एका एकरामध्ये 22 टन ऊस उत्पादन. एक काळ असा आला की 121 टनापर्यंत मी पोचलो. यातूनच मग मी 131 टनाचा टप्पा देखील गाठला. माझे काही सहकारी मित्र आता इथं आहेत. या सहकारी मित्रांपैकी काही मंडळी 150 टनापर्यंत देखील पोचले.
नमस्ते, माझं नाव अशोक हिंदुराव खोत, माझं गाव इस्लामपूर. गेले 98पासून मी गुरुवर्य संजीव माने यांच्या सानिध्यात गेल्यापासून माझं ऊसाचं वजन वाढायला सुरुवात झाली. माझं सुरुवातीचं ऊसाचं वजन 50 टन होतं आणि आज माझं वजन 148 टनापर्यंत मी पोचलेलो आहे. मला एकरी 148 टन उत्पादन निघाल्याबद्दल राजाराम बापू पाटील कारखान्याचा ऊसभूषण पुरस्कार मिळाला.
माझं नाव बाळासाहेब गुरव नवेखेड. आदरणीय संजीवदादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली 1998 सालापासून आम्ही ऊस उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करत राहिलो. सुरुवातीला आमचं उत्पन्न 40-50 टनापर्यंत एकरी होतं. ते हळूहळू वाढ होत त्यामध्ये 2009-10 साली एकरी 101 टन सुरूमध्ये आम्ही उत्पादन जास्त घेतलं. त्यामध्ये त्या उत्पादनामध्ये आम्हाला VSIचा दक्षिण विभागामध्ये सुरूचा पहिला ऊसभूषण पुरस्कार VSIतर्फे मिळाला.
माझं नाव रामचंद्र शिवाजी डांगे, राहणार बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी सन 1998पासून शेती करतो आहे. प्रामुख्यानं आमच्या इकडं ऊसाचं पीक घेतलं जातं.
आष्ट्याचे आमचे गुरुवर्य मार्गदर्शक आदरणीय संजीवजी दादा यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही हळूहळू 110 टनापर्यंत ॲव्हरेज घ्यायला लागलो आहे. मग त्यात सरी व्यवस्थापन, पीक व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आदी सगळ्याविषयी अगदी बारीक सारीक मार्गदर्शन केल्यामुळे आम्ही <coughs> एकरी 110 टनापर्यंत ऊसाचं उत्पादन घेऊ शकलो.
माने साहेब, काही लोकांचा ऊसावर खूप राग आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ऊसासाठी खूप पाणी लागतं. काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की ऊस हे पीक बंदच करायला पाहिजे. वस्तुस्थिती काय आहे? नाही म्हणजे ऊसासाठी खरंच एवढं पाणी लागतं की कमी पाण्यात सुद्धा पीक घेऊ शकतो?
खरं तर ऊसाला पाणी जास्त लागत नाही. ऊसाला पाणी अत्यंत माफक पद्धतीनं द्यावं लागतं. ऊसाला पाणी थोडं थोडं आणि सारखं सारखं द्यावं लागतं, एवढाच एक त्यातला भाग आहे. काही तज्ज्ञांनी जे काय मध्यंतरीच्या काळामध्ये पेपरबाजी केली, ऊसाला खूप पाणी लागतं, त्यामुळे इतर पिकांना पाणी कमी पडायला लागलं, इतर बागायती पिकांना पाणी कमी पडायला लागलं, ऊस पीक बंदच करावं की काय अशी चर्चा मध्यंतरीच्या काळामध्ये पेपरमध्ये आणि इतर ठिकाणी झाली. वास्तविक बात खरं तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. ऊसाला अत्यंत पाणी कमी लागतं आणि कमी पाण्यामध्ये 100 टन, 125 टन, 150 टन ऊसाचं उत्पादन अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलं जातं. आमच्याकडे गेली 10 वर्षामध्ये अत्यंत कमी पाण्यामध्ये अत्यंत उत्कृष्टपणे ऊसाचं उत्पादन घेतलं. एकंदरीत विचार करता एका वर्षामध्ये, एका सीझनमध्ये 1 एकर ऊस पिकाला साधारणतः 1 कोटी लिटर पाणी लागतं. हे पाट पाण्याने खरोखरच बरोबर आहे. पण आम्ही आता सगळे ऊसवाले शेतकरी काय काय त्या पाट पाण्याने पाणी देत राहिलो नाही. योग्य पाण्यामध्ये अधिक उत्पादन कसं घेता येईल या दृष्टीने सर्व शेतकरी आता प्रयत्नशील आहेत. यातच नवीन पद्धत आली, ती ठिबक सिंचनची आली. 1 कोटी लिटर पाणी पाट पाण्याने लागतं, तिथं ठिबक सिंचनने फक्त 40 लाख लिटर पाणी लागतं. ही माहिती आता सर्व शेतकऱ्यांना झाली. त्यामुळे बहुतेक सर्व शेतकरी आता ऊस पीक हे ठिबक सिंचनवरती घेण्याकडे त्यांचा कल दिसून येतो.
मला सांगा, ठिबक सिंचनामुळे पाण्याची किती बचत होते?
ठिबक सिंचनचे फायदे अनेक आहेत. त्यातला सगळ्यात मुख्य फायदा काय असेल तर अत्यंत माफक पाण्यामध्ये अधिक ऊसाचं उत्पादन घेता येतं. हे सर्व शेतकऱ्यांना कळाल्यामुळं कमी पाण्याचा वापर म्हणजे त्याचबरोबर विजेचा वापरसुद्धा कमी होतो, की जे आत्ता सध्या आम्हाला विजेचा तुटवडा फार आहे, त्यामुळं ठिबकमुळे त्याचा एक फायदा होतो. या पद्धतीने आम्ही शेती करायला लागलो आणि 60% पाण्याची बचत करून अधिक ऊसाचं उत्पादन कसं घेता येईल या तंत्रज्ञानाकडे आम्ही वळालो.